नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही सांगोला इथं ईद मिलाद उत्साहात संपन्न अल्लाचे थोर प्रेषित हजरात मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती सोमवार दिनांक सोळा रोजी सांगोला इथं मंगलमय आणि उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली अल्लाचे थोर प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती उत्साही वातावरणात सोमवारी शाही जामा मस्जिद येथून सकाळी आठ वाजता भव्य शोभायात्रा यात्रा सुरुवात सांगोला शहरातील जामा मस्जिद येथून निघून धार्मिक सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक उपक्रम राबवत ट्रॉली बग्गी आदींचा शिस्तबद्ध सहभाग यावेळी जुलूस मध्ये पाहायला मिळाला यावेळी आमदार शहाजी बापू पाटील माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील डॉक्टर बाबासाहेब देशमुख डॉक्टर अनिके देशमुख सूरज दादा बनसोडे बापूसाहेब ठोकळे अरविंद भाऊ केदार प्राध्यापक संजय देशमुख भाऊसाहेब भाकरे किशोर बनसोडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपला सहभाग नोंदवला मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या ट्रॉलांवर ठेवण्यात आलेल्या पवित्र मक्का मदिनासह धार्मिक स्थळाच्या एकापेक्षा एक सुंदर कलात्मक प्रतिकृती ट्रॉलीवर ठेवण्यात आल्या होत्या त्या शोभायात्रेचा प्रमुख आकर्षण ठरल्या हजारोंच्या जनसमुदायाच्या सहभागाने निघालेल्या या शोभायात्रेत लहान मुला मुलींचा सहभाग लक्षणीय होता विविध अरबी पारंपरिक पोशाखातील विद्यार्थी तसेच घोड्यावर बसून लहान मुले हजरत मोहम्मद पैगंबर यांचे निशाण फडकवत होते शोभायात्रेच्या मार्गावर अनेक ठिकाणी विविध संस्था व मंडळांनी खाऊ व वा सरबत वाटप करून शोभायात्रेचे आयोजन केले विविध पारंपरिक मार्गावरून फिरून ही शोभायात्रा परत जामा मस्जिद इथं विसर्जित झाली हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन चोख पोलीस बंदोबस्त ईदे मिलाद अर्थात प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सांगोला इथं मुस्लिम बांधवांकडून जुलूस आयोजन करण्यात आले होते हे जुलूस पारंपरिक मार्गावरून जात असताना विविध ठिकाणी हिंदू बांधवांनी जुलूसचे स्वागत करत शुभेच्छा दिल्या या माध्यमातून सांगोला येथील सामाजिक सलोखा ठळकपणे दिसून आला तसेच या जुलूस साठी पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्याकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता